आपण बघा ABP Majha आणि आता एक नजर टॉप 25 बातम्यांवर. मिठी नदी गैरव्यवहार प्रकरणी ईडीची मुंबईत 8 ठिकाणी छापेमारी झाली. मिठी नदीतील गाळ काढणाऱ्या कंत्राटदारांच्या घरांवर छापेमारी झाली. खाजगी मेडिकल कॉलेजमध्ये EWS आरक्षण नाही, सरकारकडून अधिकृत स्पष्टीकरण. जागा वाढवल्याशिवाय EWS आरक्षणाची अंमलबजावणी होणार नसल्याचं वैद्यकीय शिक्षण विभागाकडून स्पष्ट. शिक्षण क्षेत्रातून तीव्र संताप. कबुतरांना दाणे टाकल्यास आता गुन्हा दाखल होणार. कबुतरांना दाणे टाकणं मानवी आरोग्यास हानिकारक असल्यानं Mumbai High Court चा महत्त्वाचा निर्णय. पोर्श कार अपघात प्रकरण Pune न्यायालयानं अल्पवयीन मुलाच्या वडिलांचा तात्पुरता जामीन अर्ज फेटाळला. आईच्या वैद्यकीय स्थितीचा हवाला देत मागितला होता जामीन. Bhiwandi-Wada रस्त्यावरील खड्ड्यांमुळे तरुणाचा अपघात, उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू. आता कुणाला राखी बांधू, मृत तरुणाच्या बहिणीचा प्रशासनाला सवाल. बीडमध्ये जिल्हाधिकारी कचेरीसमोर भर रस्त्यात पती पत्नीची एकमेकांना मारहाण. दुचाकीवरून घरी जाताना शाब्दिक वादातून मारहाण, व्हिडिओ व्हायरल. पीक विमा आणि शेतकरी कर्जमाफीवरून काँग्रेस खासदार आक्रमक. काँग्रेस खासदारांचं संसद भवन परिसरात आंदोलन. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली 5 वर्षात तब्बल 9,000 कोटींची कमाई केली. वित्त राज्यमंत्री pankaj चौधरींकडून lok sabha त आकडेवारी जाहीर. बँकांनी हा दंड कमी किंवा रद्द करण्याचा विचार करावा, pankaj चौधरींची मागणी.